ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पितृ अष्टक हे पितरांसाठी जे जे स्तोत्र आहे ते पाहणार आहोत. ओम नमः शिवाय. जयच्या कृपेने या कुळी जन्म झाला, पुढे वारसा हा सदा वाढविला. अशा नम्र स्मरतो त्या पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. इथे मान सन्मान सारा मिळाला, पुढे मार्ग तो सदा दाखविला. कृपा हीच सारी केली तयांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मिळो सद्गती मज पितरांना, विनंती हीच माझी त्रिदेवतांना. कृती कर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. जोडून कर हे विनंती तयांना, अग्नि वरुण वायू आदिदेवतांना. सदा सहाय्य देवोनी उद्धरी पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. वसुरुद्र दीप्त स्वरूप पितरांना, सप्तगोत्रे एकोत्तर शतादी कुलांना. मुक्तिमार्ग द्यावा उद्धरून त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. करुणी सिद्धता भोजनाची तयांना, पक्वान्ने आवडीने बनवून नाना. सदा तृप्ती होवो जोडीकरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मनोभावे पूजूनी तिळा यवाने, विप्रास देऊन दक्षिणा त्वरेने. आशिष द्यावो आम्हा सकलांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपुलीच आम्हा, न्यून काही राहता माफी कराना. गोड मानून घ्यावे सेवाव्रतांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. ओम मातृपित्रार्पणमस्तू. अशा प्रकारे आज आपण पितृ अष्टक पाहिले आहे. तर हे पितृ अष्टक आपण आसनावर बसून म्हणायचे असते. हे पितृ अष्टक म्हटल्यामुळे पितरांना सद्गती मिळते आणि पितृदोष कमी होण्यास मदत होते. अशा प्रकारे हे स्तोत्र तुम्ही म्हणू शकता. आजची झालेली साधना मी स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय.